बारा भोक्षाच्या पाण्याने भोक्षे पाडून ठेवले या जालना जिल्ह्याच्या पूर्ण नशिबाला, शेतकऱ्याच्या नशिबाला. विरोधात तर ते बस जबरदस्ती उभे केलेत, तर जालना जिल्ह्याचा कायापालट पंचवीस वर्षात व्हायला हवं होतं. प्यायला पाणी राहत नाही तीन महिने, तर सिंचनावर यांना अभ्यास नाही, शेतकऱ्यांशी मुळात यांना काही घ्यायचंच नाहीये. तर पंचवीस वर्ष नाराज असलेले, पंचवीस वर्ष लुटलेले, तुम्ही सिंचनाचं सांगताय दादा, आम्हाला पंधरा पंधरा दिवस प्यायला इथं पाणी नाही. आता उगा मी आहे सुशिक्षित आहे, भ्रष्टाचार करत नाही म्हणून माझ्या गावाला दोन दोन तीन तीन टँकर दिले. काही काही गावाला हे टँकर सुद्धा या ठिकाणी पुरत नाही, प्यायला पाणी राहत नाही तीन महिने, अशी व्यवस्था या तालुक्याची या ठिकाणी माझं वैयक्तिक या ठिकाणी सांगायला लागलोय. तर सिंचनावर यांना अभ्यास नाही, जमिनीवर यांना अभ्यास नाही, पिकाचा कसं उत्पन्न आहे, कशी घट आहे याच्यावर यांना अभ्यास नाही, शेतकऱ्यांशी मुळात यांना काही घ्यायचंच नाहीये. यांना यांच्या प्रॉपर्ट्या, यांना यांची जंगम मालमत्ता, आसाम इकडं तिकडं जमिनी घ्यायच्या, हे सगळं यांचं लक्ष आहे.
जर आपण पाहिलं तर एक सुशिक्षित अ, उमेदवार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. मग एक अ, लोकसभेचा उमेदवार असेल, खासदार असेल, यांना मूळ अशी कोणती कामं केले पाहिजे जेणेकरून जनता त्यांच्या पाठीमागे उभा राहील?
हे बघा, जे काम एखादा सरपंच करू शकत नाही, जिल्हा परिषद सदस्य, आमदार करू शकत नाही, ते काम एक खासदार करू शकतो. देशाचं नव्हे तर जिल्ह्याचं भवितव्य बदलण्याचं काम त्या खासदाराचं असतं. जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था, शिक्षण व्यवस्था, मोठमोठाले व्यवसाय, मोठमोठाले उद्योगधंदे, पोरांच्या नोकरींच्या संध्या, आरोग्य व्यवस्था, या सगळ्या गोष्टी बारकाईने जर बघितल्या तर जालना जिल्ह्याचा कायापालट पंचवीस वर्षात व्हायला हवं होतं आणि सगळे कामं व्हायला होतं. मात्र इथं पाण्याचा प्रथम प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, जो बेसिक प्रश्न आहे जे सत्तर वर्षापूर्वी आहे तेच या ठिकाणी पुन्हा आहे.
आता अ, ते जे उमेदवार आहेत ते त्यांना स्वतःला बारा भक्षाचा पाना म्हणून घेतात आणि तुमचं निवडणूक निशाणा सुद्धा पान आहे, तर या गोष्टीकडे कसं पाहतात?
बारा भोक्षाच्या पाण्याने भोक्षे पाडून ठेवले या जालना जिल्ह्याच्या पूर्ण नशिबाला, शेतकऱ्याच्या नशिबाला. ते भोक्षे बोजावण्यासाठी एक पाना या ठिकाणी आम्ही घेऊन आले, सगळे नट आम्ही या पाण्याने टाईट करणार आहोत.
बरं, या पाण्याना नेमकं कोणाचे नट टाईट होणार, सत्ताधाऱ्यांचे होणार का विरोधकांचे होणार?
विरोधक कोणी नाहीये, सत्ताधारीच आहे. पंचवीस वर्ष त्यांनी गांजवलंय शेतकऱ्यांना, त्यांच्या समोर आमची लढाई आहे. विरोधक तर ते बस जबरदस्ती उभे केलेत, उमेदवार महाविकास आघाडीला भेटत नव्हता, मग पक्ष सोडा नाही तर उमेदवारी घ्या असं काहीतरी आम्हाला ऐकायला आलं म्हणून त्यांनी जबरदस्ती उमेदवारी घेतली आहे. कारण आपण मुस्लिम बांधवांचं जातीवर मतदान घ्यायचंय, आपल्या पक्षाचं जी वोटिंग आहे ती तशीच ठेवायची, पण सर्व मुस्लिम बांधव, सर्व अठरा पगड जाती या ठिकाणी या गरीब शेतकऱ्याच्या पाठीमागे आहे.
एक पंचवीस वर्षाचं पोरग पंचवीस वर्ष सत्ता असणाऱ्यांना घाम फोडते काय?
पंचवीस वर्षाचा पोरग नाही तर पंचवीस वर्ष नाराज असलेले, पंचवीस वर्ष लुटलेले, पंचवीस वर्ष लबाडी ज्यांनी या शेतकऱ्यांसोबत केले त्या ते शेतकरी, ते गोरगरीब कष्टकरी वर्सेस पंचवीस वर्ष धनदागड झालेला खासदार, अशी ही लढाई असणार आहे.